वीस मे रोजी लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या आणि राज्यातील शेवटच्या टप्प्यातील तेरा लोकसभा मतदारसंघासाठी मतदान झाले. यावेळी मुंबईमधील सहा मतदारांचाही समावेश होता. यामध्ये झालेल्या मतदानावेळी मतदारांना अनेक त्रासांना सामोरे जावे लागले होते. अनेक मतदान केंद्रावर प्रशासनाचा ढिसाळ कारभार बघायला मिळाला. ईव्हीएममध्ये बिघाड, संथ गतीने सुरू असलेले मतदान, उन्हाची तीव्रता अधिक असतानाही मतदान केंद्रात पुरेशा मूलभूत सुविधांचा तुटवडा अशा अनेक समस्यांना मतदारांना सामोरे जावे लागले. याबाबत आता सविस्तर चौकशी करण्याचे आदेशही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्याचे मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर यांना दिले आहेत. पण जनतेचं यावर मत काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, my महानगरमध्ये आपलं स्वागत.
अहो, आज एवढ्या मोठ्या मोठ्या रांगा होत्या, त्या रांगामध्ये एवढी गरमी वरती.
एक मुलगा आणि आई आहे तिथे, माझे मतदार आहेत. आईचं मतदान होतं आणि मुलाचं होत नाही. तर आईचं मतदान म्हणतात त्याच्यामध्ये रेकॉर्डवरती आणि मुलाचं म्हणतात डेलिकेट आहे. जर तुझं आईचं मतदान होत असेल तर मुलाचं कसं डेलिकेट असेल?
आतमध्ये गेल्यानंतर सात ते आठ मिनिटं फक्त ते नाव चेक करण्यामध्येच घालवत होते.
नाही, मी मतदान नाही करू शकलो आज.
आपण पाहतोय की बऱ्याच ठिकाणी मुंबईमध्ये मतदानाचा टक्का घसरलेला आहे आणि रांगा लागलेल्या आहेत. केवळ हे इलेक्शन कमिशनकडून होतं असं वाटतं?
हो, शंभर टक्के, त्यामध्ये दुमत नाही. ज्या प्रकारे इलेक्शन कमिशनचा वापर केला जातो आहे, आता मी स्वतःहून तिथे होतो. एका मुलाचा, एक मुलगा आणि आई आहे तिथे, माझे मतदार आहेत. आईचं मतदान होतं आणि मुलाचं होत नाही. तर आईचं मतदान म्हणतात त्याच्यामध्ये रेकॉर्डवरती आणि मुलाचं म्हणतात डेलिकेट आहे. जर तुझं आईचं मतदान होत असेल तर मुलाचं कसं डेलिकेट असेल? त्याचं ॲप्लिकेशन लोडवरती दाखवलं तुम्ही मतदार आहात म्हणून. सकाळी इलेक्शन कमिशनचा मेसेज येतो तुम्हाला मतदार, तुम्ही मतदार, तुम्हाला मतदान करायचं आहे आणि इथे आल्यावर कळतं की आपलं मतदानच होत नाही. हा इलेक्शनचं काय आहे? माझ्याकडे गव्हर्नमेंटने दिलेली स्लिप आहे, गव्हर्नमेंटने दिलेला प्रूफ आहे, ते दाखवून पण मला तिथे होत इलेक्शन जो कर्मचारी इलेक्शन कमिशनचा जरा पण दाद देत नाही. आज सकाळपासून बघतो इथे एक वेगळ्या प्रकारचा माहोल आहे. म्हणजे आतमध्ये जे आम्हाला पाहिजे होतं, आम्ही ज्या प्रकारे या लोकांना मदत करत असतो प्रत्येक गोष्टीमध्ये, पण त्या लोकांची इलेक्शन जो स्टाफ आहे कमी ह्याचा पोलिंग आपला इलेक्शन ऑफिसर जेवढा स्टाफ आहे एकाकडून कसल्याही प्रकारची मदत होत नाही. प्रत्येक मतदाराला वीस ते पंचवीस मिनटं घेतात. आमचा कित्येक मतदार रिटर्न गेला या उन्हामध्ये. तीस ते एकोणचाळीस चाळीस टक्के हे आपलं तुमचं क्लायमेट आहे त्या क्ला हा वरळी विधानसभा मतदारसंघ आहे, गणपतराव कदम मार्ग, गणपतराव कदम मार्ग या बूथवरती आमचं ऐंशी ते पंच्याहत्तर टक्के वोटिंग होतं.
नाव सांगा.
आज आमचे पन्नास ते पंचावन्न टक्क्याच्या आसपास झालं. याला कारणीभूत इलेक्शन कमिशनचा काम.
बरं, पण ज्या रांगा लागल्या होत्या त्यानंतर आता काही ठिकाणी असं सुद्धा झालं की टाइम एक्सटेंड केलेला, पण ज्या गेटच्या बाहेर आहेत त्यांना मतदानाचा हक्क
जरा पण घेत नाही, दुम त्यांना काही हाक बोलवलं जात नाही, उलट हाकलवलं जात आहे. कसल्याही प्रकारची कोणी जबाबदारी घेत नाही. एकाला विचारलं तर दुसरा सांगतो, दुसऱ्याला विचारलं तर तिसरा सांगतो. ही सिस्टम चालू आहे.
बरं, काही ठिकाणी मोबाईल सुद्धा आढळलेले आहेत.
मोबाईल आतमध्ये घेतले जात नाहीत आणि डिस्टन्स, भरपूर डिस्टन्स ठेवा. फक्त जिथे एक कुठं पक्ष म्हणजे मला वाटतं हा पक्षपात चालू आहे. आज ज्या प्रकारचा महाराष्ट्रावरचा महाराष्ट्रावरती ज्या प्रकारचं जे मतदान चालू आहे, या मतदानाला कारणीभूत इलेक्शन कमिशन आहे आणि एक याच्या मागे कोण कोणतरी एक वे वेगळी शक्ती त्याच्या मागे पाठीमागे उभी आहे.
मी ह्या ठिकाणी चार वाजता मतदान करायला आलो. तिकडे माझ्या लिस्टवरती जर नाव बघितलं गेलं तर ते डिलीटेड म्हणून दाखवण्यात आलं. सातशे नव्याण्णव अनुक्रमांकामध्ये माझ्या आईचं नाव आहे आणि त्या पाठोपाठ आठशे अनुक्रमांकामध्ये योगेश ठोंबरे याचं नाव आहे. तर सातशे नव्याण्णव क्रमांकामध्ये आईला मतदान करायला हक्क बजावला आणि माझ्या इथे डिलीटेड म्हणून त्यांच्या यादीमध्ये रेकॉर्ड हा रजिस्टर झालेला आहे. पण तो डिलीट का म्हणून रेकॉर्ड केला? कारण मी लोअर परेलच्या इकडनं मी कुठलाच ॲड्रेस माझा अजूनपर्यंत मी बदललेला नाही आहे. मी अजूनपर्यंत पारडीवाला चाळीमध्ये राहत होतो आणि जी आता नव्याने रिडेव्हलपमेंटमुळे द बया सेंटर म्हणून ही बिल्डिंग झालेली आहे. पण हे डिलीट का झालं ते मला ह्यांनी कारण नाही सांगू शकले आणि मला ते बोलले की तुम्ही ए आर एमध्ये जाऊन तिकडे चौकशी करा, इकडे तुम्ही हुज्जत घालू नका, तुम्हाला आम्ही आम्ही वोट घ्यायला देऊ शकणार नाही.
तेवढ्या वेळात टाइम निघून गेला, मग मतदान कधी करणार तुम्ही? या संदर्भात काही चौकशी केली तुम्ही?
आता ह्याबद्दलची पुढची कारवाई मला त्या ए आर ओकडे जाऊन आता कळावी लागेल की माझं काय चुकलं की याच्यामुळे माझं हे तुम्ही अकाउंट डिलीटेड करून टाकलं.
पण या सगळ्या गोष्टीनंतर मतदानाचा हक्क तुम्हाला मिळणार नाही?
नाही, मी मतदान नाही करू शकलो आज, वंचित राहिलो या मतदानापासून आज.
तुम्ही मतदान केलं होता?
मी केलं.
पण बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळालं की लांबच लांब रांगा होतं. तुम्ही किती वेळ थांबला होता?
मला झालं अर्ध्या तासात माझं मतदान झालं.
अहो, आज एवढ्या मोठ्या मोठ्या रांगा होत्या. त्या रांगा असल्या तरी ठीक आहे, पण त्या रांगामध्ये एवढी गरमी, वरती उन्हा गरमी आणि त्या गरमीमध्ये आत ना फॅन ना एअर कंडिशनर, लोकांना गरमी एवढी, त्यात तिथे रस्ता बंद आहे, त्यामुळे सिनियर सिटीजनला यायची हे पण नाही, वाट नाही. त्यामुळे ही मतदाराची संख्या कमी होत चालली आहे. आपण बघितलं की इथे आत आपण बघतोय तर काही लोकांना मतदानाची समस्या पण होते. आत्ताच आपण एका व्यक्तीचं हे ऐकलं की त्यांना कसं त्यांचं नाव डिलीट केलं गेलं आहे. असे अनेक किस्से इथे झालेले आहेत. त्यामुळे मला वाटतं की मतदानाचं हे पडणं हे अतिशय गंभीर विषय आहे.
या सगळ्याला निवडणूक आयोग जबाबदार आहे का?
हो, नक्कीच. कारण बघा, तुम्ही एवढे चांगले अकोमोडेशन दे देऊ शकला असतात. निवडणूक आयोगाने सिनियर सिटीजनसाठी काहीतरी व्यवस्था केली पाहिजे होती इथल्या. त्यानंतर एवढ्या लांब लांब रांगा होत्या, तर तुम्ही तिथे मोठ्या हॉलमध्ये घेणं पाहिजे होतं मतदान, किंवा मैदान आहे तिथे एवढं चांगलं, तिथे तर आपण घेतले असते. त्यानंतर एवढी गरमी, ऊन केवढं होतं, तुम्ही पंखे तरी लावले असता तर आमच्या मतदारांना किती आनंद झाला असता. एवढा उष्णतेचा त्रास, त्यात एवढी गरमी, त्यामुळे लोक मतदारापासून मागे होत चालले आहे. मग आम्ही मतदान करायचं का, हे लोकांचा प्रश्न आहे. एवढं उन्हाचं एवढा आपल्या जीवाशी खेळून, म्हणजे उष्माघात उद्या कुणाला झाला तर याचं जबाबदारी कोण घेणार?
सर, काय आलं ह्या टायमाला इलेक्शन कमिशन काय आतमध्ये का कारभार केला माहिती नाही. दर टायमाला आमचा बूथ असतो तिथे आम्हाला कधी एवढा वेळ जात नाही. ह्या टायमाला मी जवळजवळ मी स्वतः पावणे बारा वाजता उभा राहून सव्वा दोन वाजता माझा नंबर लागला. जवळजवळ दीड दोन तास त्या लाईनीमध्ये उभं राहावं लागलं. त्यात ना तिथे तर तुम्हाला बोललो ना की एकदम गुदमरल्यासारखं होतं ना, हा फॅनची सोय ना काय नाही, व्हेंटिलेशन काय नाही, काय नाही आणि एकदम स्लो काम चाललं होतं. एका म- मतदाराला कमीत कमी तिथे आतमध्ये गेल्यानंतर सात ते आठ मिनिटं फक्त ते नाव चेक करण्यामध्येच घालवत होते, कारण तो वोटिंग करायला वेळ वेळ जात होता. त्यामुळे तिथे लेट झाल्यामुळे लोक अर्धे वैतागून निघून गेले.
मग या सगळ्याला जबाबदार निवडणूक आयोग आहे.
हे काय नक्कीच निवडणूक आयुक्त मला वाटतं हे जाणून पण होत असेल, कारण इथे मराठी टक्का जास्त आहे, हे कारण असू शकते. पण खरोखर या टायमाला आम्हाला आम्हाला स्वतःला आम्ही द मी आता बावन्न वर्ष म्हणजे जवळपास दहा ते बारा वेळा इथे इलेक्शनचं वोटिंग केलेलं आहे, पण असं कधी झालं नव्हतं. या टायमाला ते जास्त प्रॉब्लेम झालेला आहे.
काही ठिकाणी आणि अशा सुद्धा घटना घडल्या की ज्या ठिकाणी मोबाईल अलाउड नाही, परंतु अनेक केंद्रावरती मोबाईल सुद्धा गे- गेलेले दिसतात.
हो, इथे आम्हाला आम्हाला मोबाईल सोडून द्या, आम- आम्हाला आधार कार्डवर जर घेऊन गेलो तर त्याला अलाउ नाही केलं. त्यांनी सांगितलं इलेक्शन वोटिंग I डीच पाहिजे आम्हाला, इथपर्यंत आम्हाला अडवणूक केली इथे.
आज एकूण जे मतदान चालू आहे आमच्या विभागामध्ये झालं ते मतदान खरोखरच एकदम रेंगाळलेल्या परिस्थितीत होतं. पण आणि एकूण जर बघितलं तर इथे आमच्या इकडे मराठी टक्का जास्त आहे आणि हे जाणून बुजून चाललंय की काय असं वाटत होतं. जर आम्ही मतदान केंद्रात फेरफटका मारला आणि बघितलं तर दोन ठिकाणी असे पोलिंग बूथ होते की तिथे अक्षरशः लघवीचा एवढा वास येत होता आणि एकतर लांबच्या लांब रांगा, अक्षरशः त्या वासामुळे काही लोक परत गेले. तिथे सफोकेशन होत होतं, पंखे नव्हते, लाईट व्यवस्थित नव्हती. तिथे अक्षरशः एकमेकांना एकमेकांना खेटून रांगेत लोक उभे होते. आणि मोठा जोक म्हणजे तिथले जे मतदान अधिकारी किंवा जे प्रतिनिधी होते हे प्रतिनिधी अक्षरशः एखादं I card आलं ते आय कार्डचा एवढा किस पाडत होते, त्याची स्पेलिंगपासून म्हणजे एक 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 पॉईंट शाईच्या पेनने एक एक पॉईंट ठेवून नंबर वाचणे वगैरे एवढं करून म्हणजे एका एका मतदारामागे जर त्यांनी चार चार पाच पाच सहा सहा मिनिटं घालवली तर लोक कवर कशी होणार? जर एका रांगेमध्ये पंचवीस पंचवीस तीस तीस माणसं असतील आणि त्यात हा हा गणपतराव कदम मार्ग आमचा रस्त्याचं काम चालू आहे, जिथे गरज नाही तिथे तरी सुद्धा तिथे काम चालू आहे. आणि या का यामधून सिनियर सिटीजन असतील किंवा वरिष्ठ मंडळी असतील यांना येताना खूप अडचणी येतात. एका बाजूने निवडणूक आयुक्त म्हणतायत किंवा निवडणूक आयोग म्हणताय की सर्वांनी मतदानाचा हक्क बजावा, परंतु यांची जी परिस्थिती काम करण्याची पद्धत होती हे बघता आम्हाला तर असं वाटतंय की लोकांना मतदानापासून हे लोक प्र परावृत्त करतायत की काय असंच वाटत होतं.
पण जबाबदारी कोण आहे?
अक्षरशः याला जबाबदार निवडणूक आयोगच आहे, कारण निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे होतं ते कुठेही करताना दिसलेलं नाही.
असणारच ना, हे मागे पुढं असल्यामुळे त्याला आयोगच जबाबदार असणार ना.
परत आणखी काय सांगाल की ज्या ज्या मतदान केंद्रामध्ये लांबच लांब रांगा होत्या त्या ठिकाणी योग्य सुविधा सुद्धा नव्हत्या.
ते दरवर्षीच असतं, दर पाच वर्षांनी आम्ही बघत असतो डोळ्याने, तीच परिस्थिती असते.
बरं, आणि मोबाईलचा सुद्धा नियम होता आणि मोबाईलच्या नियमानुसार आतमध्ये केंद्रामध्ये मोबाईल अलाउड नव्हतं, मात्र अनेक मतदार केंद्र मतदारांच्या हातात मोबाईल होता. याला जबाबदार कुठेतरी इलेक्शन कमिशन आहे का?
आपण काय बोलू शकतो, ते त्यांनाच समजायला पाहिजे ना. मोबाईल अलाउड नसताना अलाउड केला, हे तेच जबाबदार असणार.
बरं, याला एकंदरीत सर्वस्वी जबाबदार जर तुम्ही निवडणूक आयोग मानताय तर कशावरून तुम्ही मानताय, काय सांगाल एकंदरीत?
ह्याच्या पुढे काहीच सांगता येणार नाही, आता जे आहे ते आहे.
बऱ्याच मतदार केंद्रावरती आज लांबच लांब रांगा लागताना पाहायला मिळाल्या, मतदानाचा टक्का सुद्धा घसरतोय, याला कुठेतरी जबाबदार निवडणूक आयोग आहे असं वाटतं का?
असणारच ना, हे मागे पुढे असल्यामुळे त्याला आयोगच जबाबदार असणार ना.
परत आणखी काय सांगाल की ज्या ज्या मतदान केंद्रामध्ये लांबच लांब रांगा होत्या त्या ठिकाणी योग्य सुविधा सुद्धा नव्हत्या.
ते दरवर्षीच असतं, दर पाच वर्षांनी आम्ही बघत असतो डोळ्याने, तीच परिस्थिती असते.
बरं, आणि मोबाईलचा सुद्धा नियम होता आणि मोबाईलच्या नियमानुसार आतमध्ये केंद्रामध्ये मोबाईल अलाउड नव्हतं, मात्र अनेक मतदार केंद्र मतदारांच्या हातात मोबाईल होता. याला जबाबदार कुठेतरी इलेक्शन कमिशन आहे का?
आपण काय बोलू शकतो, ते त्यांनाच समजायला पाहिजे ना. मोबाईल अलाउड नसताना अलाउड केला, हे तेच जबाबदार असणार.
बरं, याला एकंदरीत सर्वस्वी जबाबदार जर तुम्ही निवडणूक आयोग मानताय तर कशावरून तुम्ही मानताय, काय सांगाल एकंदरीत?
ह्याच्या पुढे काहीच सांगता येणार नाही आता.
एकीकडे मतदानावेळी झालेल्या गोंधळात वृद्ध मतदारांना रांगेचा तसेच कडक उन्हाचा त्रास मतदारांना सहन करावा लागला. यामुळे मतदानावर झालेला परिणाम या सर्व बाबींची सविस्तर चौकशी करण्याचे आदेश जरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले असले तरी जनतेने या सगळ्या ढिसाळ कारभारावर निवडणूक आयोगावर ताशेरे ओढले. पण तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.